काय वाटतंय?
पाणीच पाणी झालं आबा, इकडे बघा की काय.
पाणी वाढायलंय बरं, खूप जास्त फ्लो वाढायलाय, कारण अगोदर इथं नव्हतं हे. सध्या आपण लातूर फाट्याला होतो. दादा, तुम्ही कधीपासून आलेला आहे तिथं?
अर्धा घंटा झाला दादा.
अर्धा तास झालाय. आणि काय वाटतंय, पाणी उतरायला किती वेळ लागेल?
त्याला 2-3 तास लागतील दादा.
2-3 तास तरी लागतील.
2-4 तास लागतील. असं कंटिन्यू पाणी राहिलं तर नाही उतरणार.
कंटिन्यू राहिलं तर वाढतच जाणार आहे, कारण एक तो नाला येतो, त्याचं पाणी चालू आहे इथं. आणि काल रात्री जो पाऊस झालेला आहे जास्त, त्याच्यामुळं पूर्ण भरून आलेलं आहे. हे जे नवीन मंदिर झालेलं होतं श्रीराम मंदिर, ते पाण्यात गेलेलं आहे. तिथं मारुतीचं मंदिर आहे टॅक्सी स्टँडला, ते सुद्धा पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि हा पूर्ण परिसर जलमय झालेला आहे. सध्या जो सिडकोकडून Nandedkar वाहतूक करणारा रोड बंद आहे काही काळापुरता. आणि आता आपण पलीकडच्या साईडला सुद्धा बघूयात की त्या साईडनं पाणी कसं जातंय. इथं सगळे माणसं आलेले होते पूर बघायला. गाडीमध्ये गेलतं काय दादा पाणी? गाडी पाण्यात गेलती? अरे बापरे, ही नवीन गाडी होती, आता पाण्यामधून बाहेर काढलेली. मग तिथे पार्किंगला होती का नेली होती? हा हा, अरे बापरे.
पाणी काढण्यात आले त्यांना तिथून तोडून काढले, 5-6 लोक होते.
हा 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 हा.
लगेच दोन त्याला बाहेर काढले.
तर आता हे रेस्क्यू ऑपरेशन झालेलं आहे गाडीचं. आता आम्हाला जवळपास जे एक वसरणीची साईड आहे ती चेक करावं लागणार आहे की तिकडून जाता येतं का. अरे हा, चालत जाता येईल. तर पाण्याचा खूप म्हणजे खूप जास्त फ्लो आहे सध्या या ठिकाणी. ठीक आहे, तर हे पाहू शकतो आपण, पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडं. Nanded ला जाण्यासाठी आज सुट्टी. तुम्ही पाण्याचा फ्लो पाहू शकतो. हा एक नाला आहे डिवायडरच्या साईडला, पूर्ण पाणी झालेले, पूर्ण पाणी झालेलं आहे या ठिकाणी. आणि फोटो सेशन चालू आहे. पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे या ठिकाणचा. आणि हा फ्लो जेसीबी आलेली आहे आता पाणी हे करण्यासाठी. हा, हे काढायसाठी नाही आलेली, मगर आली वाटलं असं. आणि या पाण्याचा फ्लो बघा तुम्ही, पूर्ण पाणी झालेलं आहे आजूबाजूला. आणि यामधून असे ट्रक येत आहेत सगळं.
नाही वाजते, हे लोडेड आहे.
पाणी कमी झालं.
इकडून म्हणजे या डिवायडर मुळे जास्त थांबायला.
नाही, ते नाला लहान पडाला.
काय वाटतंय?
बस पाणीच पाणी झालं आबा आबा, इकडे बघा की काय.
पाणी वाढायलंय बरं, खूप जास्त फ्लो वाढायलाय, कारण अगोदर इथं नव्हतं हे.
लय पाणी आलं, हे मंदिर सगळं
तुम्ही कधीपासून आलता इथं?
आम्ही सकाळी 4:30-5 पासून इथं आहोत. 5 वाजता येऊन पुन्हा गेलो, त्यावेळेस कमी होतं पाणी.
हे मागच्या साईडचा जे नाला आहे त्याचं आहे पाणी.
पाणी नालाचा शिल्प हडकोचं पूर्ण पाणी इकडे MIDC एरियापासून पाणी इकडे आलेलं आहे.
हडकोपासून नाला येते ते ह्याला इथे.
हा हा
झालेलं आहे. हे हनुमान मंदिर खुलं होतं थोडंसं, तर ते आता पाण्याखाली गेलेलं आहे.
आणि ते जे श्री रुद्र हनुमान मंदिर आहे या ठिकाणी टॅक्सी स्टँड आहे. तर हा परिसर बघू शकतो आपण, पूर्ण जलमय झालेला आहे. आणि माझ्या पायापासूनच पाहू शकता तुम्ही, हे जे पाणी वाहतं याचा फ्लो किती जास्त आहे. दादा, काय वाटतं, किती वेळ राहील हा पूर आता?
आता याला काय सांगू शकत नाही बघा, पावसावर अवलंबून आहे बघा.
जेवढं पाणी वाढलं ते बंदच राहील समजा आजच्या दिवस.
सकाळपासून पाऊसच चालू आहे, लोक अडकून बसलेले आहेत भरपूर.